शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण माहिती करतो कलिंगड या पिकावरील फ्युझेरियम विल्ट किंवा बॅक्टेरियल विल्ट म्हणजे मर रोग याविषयी. तर माहिती घेत असताना आपल्याला फ्युझेरियम विल्ट किंवा बॅक्टेरियल विल्ट हा मर रोग कशामुळे उद्भवतो, त्याची कारणं काय, कॉझल ऑर्गॅनिझम कोणता, आपण प्रिव्हेंटिव्ह काय काम करू शकतो व क्युरेटिव्ह काय काम करू शकतो, अशा ह्या तीन टप्प्यामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊयात. तर सुरू करूयात फ्युझेरियम विल्ट. विल्टिंग याचा कालावधी बघितला तर सर्वसाधारण लागण केल्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आठ ते दहा दिवसामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला हे विल्टिंग जाणून येतं. आणि विल्टिंगचा मेजर अटॅक जर म्हणायचं झालं किंवा मोठ्या प्रमाणात डॅमेज विल्टिंग किंवा फ्युझेरियम विल्ट कधी करतो तर लागण झाल्याच्या चाळीस ते पंचवीसाव्या दिवशी, तोपर्यंत आपल्या फळाची साईज ही साधारणतः एक दीड किलोच्या वरती गेलेली असते. शेतकरी निवांत असतो, प्लॉटची सेटिंग चांगली झाली, आता फक्त साईजवरती लक्ष द्यायचं असतंय. आणि त्या टप्प्यात जर शेतकरी घाण राहिला, कुठं आपल्याला विल्टिंग दिसत नाही आहे, प्रिव्हेंटिव्ह काम केलं नाही, तर तिथून पुढं अगदी तीस चाळीस टक्क्याच्या वरती हा फ्युझेरियम विल्ट आपल्याला डॅमेज करू शकतो. आणि याच्या नियंत्रणासाठी शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे तर सर्वप्रथम म्हणजे मी म्हणेल prevention is better than cure. त्याचप्रकारे आपल्याला लागण करायच्या अगोदर म्हणजे प्लॉटमध्ये जेव्हा तुम्ही कलिंगड लावायचं ठरवताय तर ते ऐनवेळी ठरवू नका की आता आठ दिवसामध्ये प्लॉट तयार करू, बेड टाकू, पेपर टाकू आणि लागण करून टाकू. चांगल्या प्रकारे मशागत केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, कलिंगड असेल, खरबूज असेल, या पिकामध्ये तुम्हाला विल्टिंग प्रिव्हेंट करायचं असेल तर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारची मशागत त्या शेतीची झाली पाहिजे. मशागतीनंतरच तुम्ही प्रॉपर बेड टाकून मग मल्चिंग टाका आणि लागण करून घ्या. तर सर्वप्रथम मशागत व्यवस्थित झाली पाहिजे. ऐन वेळेला तुम्ही कलिंगड लावाल बेड टाकून रान तयार करून तर चालणार नाही, विल्टिंगचा तुम्हाला प्रादुर्भाव होऊ शकतो प्लॉटमध्ये. ठीक आहे, हे सगळ्यात पहिलं कारण. त्याच्यानंतर लागण झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रिव्हेंटिव्ह काम काय तुम्हाला करायचं आहे ह्या मरीवरती किंवा विल्टिंगवरती. ट्रायकोडर्मा मार्केटमध्ये उपलब्ध आहे, सुडोमोनासही उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये जर स्पीसीज वाईज सांगायचं झालं तर ट्रायकोडर्मा विरिडी किंवा ट्रायकोडर्मा हर्झिनियम, सोबतीला सुडोमोनास फ्लोरसन्स, ह्या दोन जैविक बुरशीनाशकांचा, जैविक म्हणतोय मी, जैविक बुरशीनाशकांचा आपल्याला प्रिव्हेंटिव्ह वापर करायचा आहे. फक्त काळजी एवढीच घ्या की चांगल्या कंपन्यांचे जैविक बुरशीनाशक वापरा. मी सांगायचं झालं तर मग I P L असेल किंवा एस के बायोबीज असेल किंवा वारकेम असेल, अशा चांगल्या ब्रँड्सची तुम्ही ही जैविक बुरशीनाशकं लागण झाल्यापासून आठ ते दहा दिवसामध्ये आपण कलिंगड पिकावरती वापरू शकता. हे झालं प्रिव्हेंटिव्ह काम. त्याच्यानंतर प्लॉटला सेटिंग झाली, प्लॉट पंचवीस ते तीस दिवसाचा झालेला आहे, अधूनमधून एखादं बुरशीनाशक सोडून द्यायचं आहे. मग कोणतं सोडावं तर रिडोमिल गोल्ड वापरू शकता. साधारणतः एकरी अर्धा किलो या प्रमाणात सिजेंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड आपण ड्रिपनं देऊ शकता, प्रिव्हे प्रिव्हेंटिव्ह म्हणेल मी.
प्लॉटमध्ये एवढं करूनही किंवा काही शेतकऱ्यांचे प्लॉट वीस पंचवीस दिवसाच्या ऑलरेडी पुढे गेलेले आहेत आणि विल्टिंगची भीती आहे, तर तुम्ही अलाईट एकरी पाचशे ग्रॅम सोबत कासोगामायसिन एकरी अडीचशे एम एल या प्रमाणात ड्रिपनं, म्हणजे एक अँटीबायोटिक आणि एक बुरशीनाशक, जेणेकरून तुम्हाला बॅक्टेरियल विल्ट जो आहे त्याच्यावरतीही काम करता येईल आणि रेग्युलर फ्युझेरियम विल्टी वरती काम करता येईल. या हिशोबाने तुम्ही अलाईट पाचशे ग्रॅम सोबत अडीचशे एम एल कासोगामायसिन किंवा सुमिटोमो कंपनीचं वेलेडामायसिन घेऊ शकता. किंवा काही प्लॉटला समजा तुम्हाला विल्टिंग तर लागलेलं आहे, बाबा आता विल्टिंग प्लॉटमध्ये दिसतंय माझ्या काय सुरू, हा बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की विल्टिंग चालू झालेलं आहे, प्रिव्हेंटिव्ह तर मी काय काम केलेलं नाही आहे, क्युरेटिव्ह काय करू? तर अगदी चांगलं बुरशीनाशक सांगायचं झालं तर सिंजेंटा कंपनीचं ॲप्रॉन एक्सेल, ज्याच्यामध्ये मेटलॅक्झिल एकतीस टक्के आहे लिक्विड फॉर्ममध्ये आणि सोबतीला तुम्ही कासोगामायसिन अडीचशे ते पाचशे मिली घेऊ शकता. आणि ॲप्रॉन एक्सेल उपलब्ध नाही झालं तर मग पावडर फॉर्ममधलं चांगल्या कंपनीचं पस्तीस टक्क्यातलं मेटलॅक्झिल घ्या, अर्धा किलो एकरी, त्याच जोडीला अँटीबायोटिक कासोगामायसिन किंवा वेलेडामायसिन तुम्ही वापरू शकता. पण सर्वसाधारण तुम्ही ही वेळ येऊन देऊ नका प्लॉटमध्ये, तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह काम केलेले कधीही फायदेशीर राहील. सुरुवातीच्या आठ दहा दिवसामध्ये जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनास दोन्ही मिक्स करून ट्रायको आणि सुडो, त्याच्यानंतर पंचवीसाव्या दिवशी तुम्ही रिडोमिल गोल्ड वापरू शकता आणि क्युरेटिव्ह काम करायचं असेल मर लागलेली प्लॉटला तर तुम्ही ॲप्रॉन एक्सेल किंवा ॲलाइट प्लस कासोगामायसिन वापरू शकता. तर आज आपण याची माहिती घेतली कलिंगड या पिकावरील शेतकऱ्यांची डोकेदुखी म्हणाल तरी चालेल विल्टिंगवरती. धन्यवाद.